नमस्कार मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे प्रकरण गाजत आहे. ज्याला वाटेल त्या पद्धतीने तो सरकारवर त्याचा संताप व्यक्त करत आहे आणि हे साहजिकच आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना आपण आपलं दैवत मानतो आणि त्यांचा जर एवढा अपमान होत असेल तर साहजिकच कोणाच्याही मनात हा संताप येणं शक्य होऊ शकतं. मित्रांनो, अनेक तज्ज्ञांच्या मते ज्या वेळेस हा पुतळा बांधण्यात आला आणि उभारण्यात आला त्यावेळेस त्याच्यामध्ये अनेक त्रुटी दिसत होत्या. त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या त्रुटी होत्या आणि सरकारने जे काही केलं ते योग्य केलं का आणि घाईघाईत असे किती कामं केलेत सरकारने ज्याच्यामुळे त्याचा खामियाजा त्यांना भोगावा लागला. मित्रांनो, या रिपोर्टमध्ये तुम्ही पाहू शकतात, सुप्रसिद्ध इतिहासकार इंद्रजित सावंत यांनी ज्या वेळेस पुतळा उभारण्यात आला त्यावेळेस भविष्यवाणी केली होती की हा पुतळा जास्त दिवस टिकणार नाही, कारण की इंद्रजित सावंत यांनी या पुतळ्यामध्ये अनेक त्रुटी काढल्या होत्या आणि त्या त्रुटी नेमक्या कोणत्या होत्या त्याच आपण आता डिस्कस करणार आहोत. सर्वात महत्त्वाची गोष्ट की ज्या कारागिराने या पुतळ्याला उभारलं होतं, याच्यावर कारागिरी केली होती, त्याचं नाव होतं जयदीप आपटे. मित्रांनो, हा 25 वर्षीय तरुण आणि याचा अनुभव एवढा गाढा नव्हता की एवढा मोठा पुतळा हा बांधू शकेल. सर्वात महत्त्वाची गोष्ट आणि तज्ज्ञांच्या मते की याचा अनुभव एवढा कच्चा होता की याने फक्त आतापर्यंत 3 फुटा एवढीच मूर्ती बनवली होती आणि असा कुठलाही त्याचा अनुभव नव्हता की त्याने मोठा पुतळा उभारला असेल. मग सरकारला त्यावेळेस कळलं नाही का की ज्या व्यक्तीला अजिबात एक्सपिरियन्स नाही त्या व्यक्तीकडे एवढा मोठा पुतळा उभारण्यासाठी कसा दिला जावा? मग याच्यामध्येही कुठेतरी भ्रष्टाचार होता का, किंवा हा कारागीर कोणत्या नेत्याचा ओळखीचा होता त्याच्यामुळे याला काम देण्यात आलं का? असे अनेक प्रश्न या ठिकाणी उभे राहण्यासारखे आहेत. म्हणून या पुतळ्यामध्ये अनेक त्रुटी अजूनही दिसतात. हा पुतळा बांधताना सगळ्यात मोठी त्रुटी होती की ज्यावेळेस या पुतळ्याला बांधण्यात आलं त्याच्यामध्ये जे मेटल्स वापरले गेले ते लो क्वालिटीचे होते, म्हणजे मजबूत कुठलंच मटेरियल त्या ठिकाणी वापरलं गेलं नव्हतं. तिसरी महत्वाची त्रुटी या पुतळ्यामध्ये होती की ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा तज्ज्ञ लोकांनी पाहिला त्यावेळेस त्यांच्या मुकुटांमध्ये अनेक त्रुटी त्यांना दिसल्या. छत्रपती शिवाजी महाराजांचा मुकुट हा छत्रपतींचा नाही असं त्यांनी स्पष्ट केलं होतं आणि कुठल्याच अँगलने छत्रपती शिवाजी महाराजांचा मुकुट दिसत नाही, त्याच्यामुळे सुद्धा प्रश्न उभे केले होते. मात्र सरकारने त्याच्याकडे सुद्धा दुर्लक्ष केलं होतं. मित्रांनो, चौथी महत्वाची गोष्ट की अनेक लोकांच्या मते मालवण या ठिकाणी उभारलेला हा पुतळा सिंधुदुर्ग या किल्ल्यावर उभारला गेला पाहिजे होता, परंतु त्यावेळेस सुद्धा सरकारने त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं आणि आपली मनमानी करत हा पुतळा मालवण या ठिकाणीच उभारण्यात आला. याच्यावरनं एक लक्षात येतं की सरकारने तज्ज्ञांचा सल्ला बिलकुल घेतलेला नाहीये आणि आपली मनमानी मतं मिळवण्यासाठी केलेली आहे आणि त्याचा खामियाजा आज त्यांना भोगावा लागतोय. पाचवी आणि सर्वात महत्वाची गोष्ट की यांनी एवढी घाई केली, मतं मिळवण्यासाठी खुर्ची आपल्याला मिळायला पाहिजे या दृष्टिकोनातून याची एवढी घाई केली की छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा ज्याला टाइम लागणार होता घाईघाईने तो उभारण्यात आला, म्हणून याचा परिणाम असा झाला की तो पुतळा आज कोसळलेला आहे. मग प्रश्न असा आहे की ही पहिलीच वेळ आहे का छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा तुटला? याच्याशिवाय त्यांनी अनेक असे घाईघाईचे कामं केलेली आहेत ज्याच्यामध्ये त्यांना अपयश आलेलं आहे. जसं राम मंदिरचं उदाहरण बघा, राम मंदिरचं जे मंदिर आहे पहिल्या पावसामध्ये ते गळायला लागतं. दुसरी महत्वाची गोष्ट, जो रस्ता राम मंदिरकडे जातो त्या रस्त्याला 8 ते 10 एवढे मोठे मोठे गड्डे पडलेले आहेत ज्याच्यावरनं तुम्ही वापरू शकत नाही आणि ज्याच्यामध्ये तुमची गाडीही फसू शकते. आणि हे झालं फक्त पहिल्याच पावसामुळे. आणि हे बघितल्यानंतर योगी सरकार ऍक्शन मध्ये येतं आणि ज्या इंजिनियर्सच्या मदतीने हा रस्ता बांधण्यात आला होता ज्याला 800 कोटी रुपये खर्च आला आहे आणि त्या रस्त्याला एवढे गड्डे कसे पडले तेही पहिल्या पावसात, त्याच्यामुळे त्यांच्यावरही कारवाई करण्यात आली. मित्रांनो, याच्यावरनं लक्षात येतं की मतदान मिळवण्यासाठी बीजेपी सरकार कुठल्या स्तराला जाऊ शकतं. राम मंदिराच्या विषयीच दुसरी महत्वाची अशी गोष्ट की 22 जानेवारी जी तारीख त्यांनी प्राण प्रतिष्ठासाठी निवडली होती, ती जी तारीख होती त्या तारखेला शास्त्रानुसार कुठल्याच प्रकारचा प्राण प्रतिष्ठेचा कार्यक्रम होऊ शकत नाही असं अनेक साधू संतांनी म्हटलं होतं आणि अनेक साधू संत या कार्यक्रमाला उपस्थित देखील नव्हते. तरीही सरकारने त्यांची मनमानी केली आणि घाईघाईने प्राण प्रतिष्ठेचा कार्यक्रम करण्यात आला. आणि हे फक्त लोकसभा निवडणूक जवळ येत होती म्हणून या सगळ्या गोष्टी करण्यात आल्या होत्या. आणि हे राम मंदिराच्या बाबतीत नाही, ज्या देशाचं संसद भवन बांधण्यात आलं ते सुद्धा पहिल्या पाण्यामध्ये त्याची गळती सुरू झाली. हेच नाही, अनेक पूल सुद्धा कोसळले जे नवीन बांधले होते. मित्रांनो, हा रिपोर्ट बघा, 2024 मध्ये 95 नवीन पूल खाली पडले. नंबर 2 की 2024 मध्ये 6 असे पूल कोसळून खाली पडले ज्यांना रिपेअर केलं गेलं होतं. म्हणजे याच्यावरनं तुम्हाला लक्षात येईल की भाजपचं जे सरकार आहे आणि यातील जे मंत्री आहेत कुठल्याही कामाला किती घाई करतात आणि ते फक्त आपले मत मिळवण्यासाठी. असे बरेच उदाहरण आहेत ज्याच्यामध्ये सरकारने दिरंगाई केलेली आहे, कुठल्याही प्रकारचा आढावा न घेता कामं पूर्ण करण्याचा विचार केलेला आहे. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यामुळे प्रकरण गाजतंय, त्याच्यामुळे दिल्लीमध्ये याच्याविषयी हालचाली सुरू झालेल्या आहेत. आता हा महाराष्ट्रामध्ये नवीन चेहरा येतो की काय असाच मोठा प्रश्न सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये आहे. तर तुम्हाला काय वाटतं, छत्रपती शिवाजी महाराजांचा जो अपमान झाला तो योग्य आहे का? आणि असं म्हटलं जातं की अति तिथं माती, जर तुम्ही अति केलं तर तुमची माती झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हेच आता लोकही दाखवतील बीजेपी सरकारला. तर चला, तुम्हाला या व्हिडिओमध्ये काय समजलं कमेंटमध्ये नक्की समजावा.